कल्पना करा, तुम्ही निवांत बसलेले आहात, कदाचित हातात चहा किंवा कॉफी आहे आणि हा व्हिडिओ बॅकग्राऊंडला सुरू आहे. तुमच्या मनात एकच प्रश्न फिरत आहे, बिझनेस खरं तर कसा चालतो? अवघड शब्दांशिवाय, वर्षानुवर्षे कॉलेजमध्ये न जाता. The Personal MBA he Josh Kaufman यांनी लिहिलेली पुस्तक नेमकं ह्याच प्रश्नाचं उत्तर आहे. ही पुस्तक MBAचा सिलेबस नाही. ही पुस्तक परीक्षा कशी पास करायची ते शिकवत नाही. ही पुस्तक वास्तवात बिझनेस कसा चालतो ते शिकवतं. पैसा कसा बनतो, लोक का खरेदी करतात, काही कंपन्या का टिकतात आणि काही का नाहीशा होतात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं तुम्हीही शिकू शकता. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पुस्तक एका गोष्टीसारखं समजून घेणार आहोत. कुठलीही क्लिष्ट थिअरी नाही, जड जड शब्द नाहीत, फक्त अशा गोष्टी ज्या खरंच उपयोगी पडतात. चला तर मग सुरुवात करूया. प्रत्येक बिझनेसची सुरुवात एका गोष्टीपासून होते, व्हॅल्यू म्हणजेच मूल्य. मूल्य म्हणजे एखाद्या माणसाचं आयुष्य थोडंसं तरी चांगलं बनवणं, एवढंच. जर तुम्ही कोणाची अडचण कमी करत असाल, त्यांचा वेळ वाचवत असाल, पैसे वाचवत असाल किंवा त्यांना मानसिक दिलासा देत असाल, तर तुम्ही मूल्य तयार करत आहात. लोक वस्तू खरेदी करत नाहीत, लोक परिणाम खरेदी करतात. जिमचं मेंबरशिप वजन उचलण्यासाठी नसतं, ते आत्मविश्वासासाठी असतं. एखादं ॲप फीचर्ससाठी नाही, तर सोपेपणा आणि वेळ वाचवण्यासाठी असतं. जेव्हा हे तुम्हाला कळतं, तेव्हा तुमची विचार करण्याची पद्धत बदलते. मी काय विकतोय हा प्रश्न मागे पडतो. मी कोणाचं आयुष्य कसं सुधारतोय हा प्रश्न पुढे येतो. जॉश कॉफमॅन सांगतात की मूल्य वाढतं जेव्हा एखादी गोष्ट जलद असते, सोपी असते, विश्वासार्ह असते, कमी त्रासदायक असते किंवा वापरण्यात मजेदार असते. परफेक्ट असणं गरजेचं नाही, सोपं असणं जास्त महत्त्वाचं आहे. बहुतेक लोक सर्वोत्तम पर्याय शोधत नाहीत, ते सर्वात सोयीस्कर पर्याय निवडतात. आता तुम्ही मूल्य तयार केलं, पण पुढचा प्रश्न येतो, लोकांना हे कसं कळणार? इथे मार्केटिंग येतं. मार्केटिंग म्हणजे फसवणूक नाही, मार्केटिंग म्हणजे जबरदस्ती नाही, मार्केटिंग म्हणजे योग्य लोकांपर्यंत योग्य संदेश पोहोचवणं. चांगली मार्केटिंग आधी समजून घेते की समोरचा माणूस काय इच्छितो, कशामुळे त्रासलेला आहे, कशाची भीती वाटते आणि तो काय मिळवू पाहतोय. जेव्हा तुमचा मेसेज एखाद्याच्या मनात आधीपासून सुरू असलेल्या विचारांशी जुळतो, तेव्हा तो जाहिरात वाटत नाही, तो मदत वाटतं. आज सगळ्यांचं लक्ष फार कमी वेळासाठी उपलब्ध आहे. सगळे बिझी आहेत, सगळे डिस्टर्ब झालेले आहेत. जर तुम्हाला लक्ष हवं असेल, तर तुम्हाला उपयोगी व्हावं लागेल. हुशारीपणापेक्षा स्पष्टपणा जास्त परिणामकारक ठरतो.
मार्केटिंग म्हणजे विश्वास निर्माण करणं. लोक तुम्हाला वारंवार पाहतात, तुमच्याकडून काहीतरी उपयोगी शिकतात, तेव्हा हळूहळू विश्वास तयार होतो आणि एकदा विश्वास तयार झाला की बिझनेस खूप सोपा होतो. आता समजा एखादा माणूस इंटरेस्ट दाखवतो. इथे एक शब्द येतो ज्याला लोक घाबरतात, सेल्स. पण पुस्तक हे अगदी वेगळ्या पद्धतीने समजावतं. सेल्स म्हणजे दबाव टाकणं नाही. सेल्स म्हणजे एखाद्याला त्याच्यासाठी योग्य निर्णय घ्यायला मदत करणं. लोक खरेदी करताना घाबरतात. पैसे वाया जातील का? हे खरंच काम करेल का? नंतर पश्चाताप होईल का? चांगली सेल्स हे सगळे प्रश्न शांतपणे आणि प्रामाणिकपणे सोडवते. जास्त बोलून नाही, तर योग्य बोलून. लोक तेव्हा खरेदी करत नाहीत जेव्हा त्यांना सगळं समजतं. लोक तेव्हा खरेदी करतात जेव्हा त्यांना वाटतं की समोरचा माणूस त्यांना समजतोय. किंमत देखील इथे खूप महत्वाची असते. किंमत म्हणजे फक्त आकडा नाही, ती एक संकेत असते. फार स्वस्त असेल तर शंका येते, फार महाग असेल तर अपेक्षा वाढतात. योग्य किंमत ती असते जी मूल्य दाखवते आणि बिझनेस टिकवते. सेल झाल्यानंतर बऱ्याच लोकांना वाटतं काम संपलं, पण खरं काम इथून सुरू होतं. आता तुम्हाला जे वचन दिलंय ते डिलिव्हर करायचंय, प्रत्येक वेळी विश्वासाने. इथे सिस्टम्स कामाला येतात. प्रोसेसेस, चेकलिस्ट्स, सवयी. तुम्ही थकलेले असलात तरी काम नीट चालावं ह्यासाठी. चांगला बिझनेस नशिबावर नाही, तर डिझाईनवर चालतो. ग्राहकाचा अनुभव फार महत्त्वाचा असतो. सुरुवात करणं किती सोपं आहे, समस्या आली तर मदत किती पटकन मिळते. लोक नेमकं काय मिळालं ह्यापेक्षा कसं वाटलं हे जास्त लक्षात ठेवतात. आता पैशांबद्दल बोलूया. पैसा म्हणजे बिझनेससाठी प्राणवायू. पैसा नसेल तर उत्तम आयडिया देखील टिकत नाही. फायनान्स अवघड नाही. पैसे येतात त्याला रेव्हेन्यू म्हणतात, पैसे जातात त्याला खर्च म्हणतात. जे उरतं तो नफा. पण अजून एक गोष्ट फार महत्वाची आहे, कॅश फ्लो. कागदावर नफा असूनही बिझनेस बंद पडू शकतो जर योग्य वेळी पैसा हातात नसेल तर. म्हणूनच बफर, सेव्हिंग्ज आणि राखीव निधी खूप गरजेचा असतो. तो तुम्हाला वेळ देतो. जेव्हा तुम्ही तुमचे नंबर माहिती करून घेता तेव्हा भीती कमी होते. भीती नेहमी अज्ञानातून येते. स्पष्टता ही भीतीची शत्रू आहे. हे पुस्तक माणसांच्या मानसिकतेवरही खूप भर देतं. बिझनेस माणसं चालवतात आणि माणसं कायम लॉजिकने वागत नाहीत. आपण भावना, सवयी आणि आजूबाजूच्या लोकांवरून निर्णय घेतो. लोक प्रोत्साहनावर काम करतात, कौतुक, पैसा, ओळख, प्रगती, आणि वेदना, अपमान आणि नुकसान टाळतात. जो बिझनेस माणसांच्या स्वभावासोबत काम करतो तो वाढतो. जो त्या विरुद्ध जातो तो अडखळतो. सवयी फार शक्तिशाली असतात. जर तुमचं प्रॉडक्ट लोकांच्या रोजच्या आयुष्यात सहज बसलं तर ते टिकतं. सोशल प्रूफसुद्धा फार प्रभावी असतो. माझ्यासारखे लोक हे वापरतात असं दिसलं की विश्वास वाढतो. बिझनेस म्हणजे एक काम नाही, तर अनेक जोडलेल्या भाग असलेली एक सिस्टम आहे. एका ठिकाणी अडथळा आला तर सगळं मंदावतं. छोटे बदल वेळेसोबत मोठा फरक देतात. रोज थोडंसं सुधारत राहणं वर्षभरात खूप मोठा परिणाम देतं.
उत्पादकतेबद्दलही पुस्तक मानवी दृष्टिकोन देतं. जास्त काम म्हणजे चांगलं काम नाही, योग्य काम करणं महत्त्वाचं आहे. तुमची ऊर्जा आणि लक्ष मर्यादित आहेत. त्यांचा योग्य वापर शिकणं हे मोठं कौशल्य आहे. विश्रांती ही आळस नाही, थकवा कुणालाही हुशार बनवत नाही. सतत शिकणं ही सगळ्यात मोठी ताकद आहे. जग बदलत राहतं, जो शिकतो तो टिकतो. ह्या पुस्तकाचा सगळ्यात ताकदीचा मेसेज असा आहे की सुरुवात करण्यासाठी कोणाची परवानगी लागत नाही, MBA लागत नाही, मोठं टायटल लागत नाही, परफेक्ट असल्याची गरज नाही. जिज्ञासा, मेहनत आणि लोकांची मदत करण्याची इच्छा पुरेशी आहे. बिझनेस तुमचं आयुष्य सपोर्ट करण्यासाठी असावा, ते गिळून टाकण्यासाठी नाही. पैसा महत्त्वाचा आहे, पण स्वातंत्र्य, आरोग्य आणि शांतताही तितकीच महत्त्वाची आहे. शेवटी पुस्तक ओनर माइंडसेटबद्दल सांगतं. तुम्ही नोकरीत असलात किंवा स्वतःचा बिझनेस करत असलात तरी जबाबदारी घेणं, मूल्य शोधणं आणि पूर्ण सिस्टीम समजून घेणं. मोठ्या पिक्चरमधून पाहिलं तर लक्षात येतं की बिझनेस काही गूढ गोष्ट नाही, तो माणसांची गोष्ट आहे, मदतीची गोष्ट आहे, विश्वासाची गोष्ट आहे. आणि इथेच आपण थांबतो. ह्या पूर्ण पुस्तकातून एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती ही: बिझनेस अवघड नाही, बिझनेस मानवी आहे. जर तुम्ही लोकांची मदत करायला शिकलात, स्पष्ट बोलायला शिकलात आणि दिलेलं वचन पाळायला शिकलात, तर तुम्ही खूप पुढे जाऊ शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडं अधिक स्पष्ट, थोडं अधिक आत्मविश्वास वाटायला मदत करत असेल, तर तेच ह्याचं यश आहे. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया.